मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, परंतु रात्रीपासून पहाटेपासून जो पाऊस मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अनेक लोकांना परगावावरनं मुंबईमध्ये पोचायला अडचण होते आहे. काही लोक पोचू शकत नाहीत. काही लोकांचे, काही मान्यवरांचे तसे निरोप संदेश आमच्यापर्यंत आले की आज पोचणं शक्य नाही, तर सगळ्यांना बैठकीला उपस्थित राहता यावं या उद्देशानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी चर्चा करून आज जी सर्वपक्षीय बैठक आयोजित केलेली होती ती बैठक त्याच वेळी उद्या उद्या सायंकाळी साडेसहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावर ही सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलेलं आहे. याचं एकच कारण आहे, या पावसामुळं ज्या लोकांना आज उपस्थित राहता येणार नाही त्यांना त्यांचे त्यांचं मत या बैठकीमध्ये मांडता यावं, त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यापासून वंचित राहू नयेत म्हणूनसाठी आपण उद्या सायंकाळी साडेसहा वाजता ती बैठक माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेली आहे आणि सर्वांनी या पद्धतीनं त्यांना आज आम्ही कळवतोय सर्व बैठकीच्या निमंत्रितांना अधिकृतरित्या शासनाकडनं आणि विभागामार्फत सुद्धा दूरध्वनी करून संबंधित मान्यवर ज्यांना निमंत्रित केलेलं आहे त्यांना अशा पद्धतीचा संदेश देण्याची व्यवस्था आम्ही करत आहोत. ही बैठक उद्या निश्चितपणानं सायंकाळी साडेसहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावर होईल. ओके,
अ, दुसरं सर, कालच्या हिट अँड रन केस प्रकरणात ज्या बारचा उल्लेख केला जात आहे, त्या ठिकाणी आरोपीने मद्यपान केलं असं समोर येत आहे. या बार संदर्भात काही कारवाईचे आदेश आपल्याकडनं देण्यात आले आहेत का?
मी मी सकाळी याच्यावरती बोललो. ज्या बारचं नाव काल समोर आलं होतं त्या ठिकाणी काल प्रत्यक्ष पाहणी, सगळी तपासणी आमच्या अधिकाऱ्यांनी जाऊन केलेली आहे. त्यांचा अहवाल या ठिकाणी एसपींच्याकडे प्राप्त झालेला आहे. त्या अहवालानुसार त्या ठिकाणी जे काही सकृतदर्शनी दोष आढळलेले आहेत त्यावर एसपींना जे अधिकार आहेत त्याप्रमाणे आमच्या एसपींनी तात्काळ त्याच्यावर कारवाई करा असे आदेश मी सकाळीच एसपींना दिलेले आहेत.
याला याला जोडून सर की फक्त एकच बार नव्हे, असे अनेक बार आहेत जिथे हे लोकांनी अजून व्हिजिट केलं आणि तिकडे अकरा वाजता गेलेले आणि काही लोकांनी बारमध्ये आले कोण सीसीटीव्ही सुद्धा डिलीट करण्याचा प्रयत्न करत आहेत.
पोलीस त्याची चौकशी करतील. जर कुठल्या चौकशीमध्ये असं जाणीवपूर्वक कुठं सीसीटीव्ही फुटेज डिलीट केल्याचं लक्षात आलं तर निश्चितपणे त्याचं काहीतरी स्टोरेज पण असतं त्या सीसीटीव्हीचं, की ते त्यांच्या सिस्टीममध्ये स्टोअर राहतं. संबंधित उपायुक्त पोलीस विभाग यांना सूचना दिल्या जातील आणि जर असं काही असेल तर ते सुद्धा सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध केलं जाईल.